मोदी भागातील पाचखंदील चौकातील अष्टभुजा देवी मंदिराचा शिखर कळसारोहण सोहळा सोमवार दिनांक दहा फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता होणार आहे. श्री मरगम्मा देवी मंदिर संचलित अष्टभुजा देवस्थानचा हा उपक्रम आहे. रविवार दिनांक नऊ रोजी सकाळी दहा ते दोन या वेळेत कळस मिरवणूक काढण्यात येणार आहे. माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्या हस्ते कळसारोहण होणार आहे. सोमवार दिनांक दहा रोजी पहाटे पाच वाजता देवीला अभिषेक करण्यात येऊन पुण्यवाचन, सकाळी दहा वाजता कळस स्नान, दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटांनी कळसारोहण होणार आहे. त्याशिवाय नित्य आरती, मुख्य देवता स्थापन, होम हवन व दुपारी एक वाजता महानैवेद्य आरती होणार आहे. एक ते चार वेळेस महाप्रसादाची सोय करण्यात आली आहे, अशी माहिती यावेळी अष्टभुजा देवस्थान मंदिरतर्फे देण्यात आली आहे.
सर्व भक्तांना व तमाम नागरिका बंधू भगिनींना नम्र आवाहन करण्यात येतं की अष्टभुजा देवस्थानचं शिखर कळसारोहण कार्यक्रम आपल्या सर्वांच्या आजपर्यंत केलेल्या सहकार्य व देणगी देणगीच्या स्वरूपात हे एवढं मोठं मंदिर, भव्य दिव्य मंदिर उभारलं आणि त्याचा श- शिखर कळसारोहण सोहळा आपल्या साक्षीने, आपल्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शिखर कळसारोहण सोहळा संपन्न होणार आहे. आणि परमपूज्य डॉक्टर जय सिद्धेश्वर महास्वामीजी व तसेच आळंदचे पट्टगुरू महाराज यांच्या दिव्य सानिध्यात हा कळसारोहण सोहळा संपन्न होणार आहे. तरी सर्व भाविकांनी या कळसारोहण सोहळ्याकरता आपण सर्वांनी सहकुटुंब सहपरिवारांनी अवश्य उपस्थित राहावं. सकाळी आठ वाजल्यापासून पुण्यावचन कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर अं, वन औषधीचं स्नान कळसाला होणार आहे. त्यानंतर होम हवन होणार आहे आणि त्यानंतर कळसारोहण बारा ते बारा सव्वा बारा वाजता कळसारोहण होणार आहे आणि त्यानंतर देवीची महापूजा होणार आहे आणि महाप्रसादाचा कार्यक्रम त्यानंतर एक ते चार वाजेपर्यंत महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. तरी आपण या सर्व धार्मिक विधीला, धार्मिक कार्यक्रमाला आपण सर्व मोदी भागातील तमाम सोलापुरातील जनतेने या कळसारोहण सोहळ्यासाठी उपस्थित राहावं व दर्शनाचा, महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.